नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी झेंडा चौक परिसरातील कॅफे अड्डावर निर्भया पथकाचा छापा, अश्लील प्रकार उघड. इचलकरंजी शहरातील झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध कॅफे अड्डावर आज निर्भया पथकाने अचानक कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणला. शहरात कॅफेंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी काही ठिकाणी बेकायदेशीर आणि अश्लील प्रकार सुरू असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार निर्भया पथकाने तोतया ग्राहक बनून कॅफेमध्ये प्रवेश केला असता धक्कादायक बाबी समोर आल्या. या कॅफेमध्ये जोडप्यांसाठी स्वतंत्र दोन रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगळी रूम तसेच 350 रुपयांत अश्लील चाळ्यांसाठी खोली भाड्याने दिली जात असल्याचे समोर आले. कारवाई दरम्यान कॅफेमध्ये उपस्थित तरुण तरुणींची एकच धांदल उडाली. काही कॉलेज विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच बाहेरगावातून आलेले ग्राहकही या ठिकाणी आढळले. पोलिसांनी 4 ते 5 जणांना ताब्यात घेत समज देऊन सोडून दिले. या प्रकरणी कॅफे मालक संकेत हुबळे आणि कॅफे चालक शैलेश चंदुरे यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, महादेवी पुजारी, प्रियंका चौगुले, सिद्धार्थ शेटे यांनी सहभाग घेतला. शहरात अशा प्रकारे बेकायदेशीर कॅफे चालू असल्यास निर्भया पथकाशी संपर्क साधावा, असे आवाहन पथक प्रमुख PSI Sambhaji Bhoskar यांनी केले आहे. कारवाईची माहिती कळताच शहरातील अनेक कॅफे चालकांनी गावभाग पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली.